ग्रामपंचायत राहनाळ जरीमरी माता मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त कलश व पालखी शोभायात्रा मिरवणूक उत्साहात संपन्न. ग्रामपंचायत राहनाळ येथे नवीन जरीमरी माता मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा दरम्यान कलश यात्रा व पालखी शोभा मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. कलश पालखी शोभायात्रेमध्ये ग्रामस्थांनी प्रचंड उपस्थिती दिली. तर चला पाहूया माहिती देताना काय म्हणाले गावच्या माजी सरपंच सौ मनीषा दीपक भोईर.
आमच्या गावामध्ये अ, जरीमरी मातेचा मंदिरामध्ये अ, देवीची प्राणप्रतिष्ठा प्रोग्राम आज आहे, तो संपन्न होत आहे. त्यानिमित्तानं आज भव्य मिरवणूक पालखी सोहळा होता. त्या निमित्तानं भरपूर महिलांनी सहभाग घेतला. अ, मी देवीचरणी प्रार्थना करते की हे देवी, राहनाळ गावातील सर्व ग्रामस्थांना सुख समृद्धी व उदंड आयुष्य लाभू दे, ही देवीचरणी प्रार्थना करते. अ, हा कार्यक्रम अ, दोन दिवस आहे. अ, या याबद्दल भरपूर ग्रामस्थांनी प्र- सहभाग घेतलेला आहे. उद्या उद्या देवीचा भंडारा आहे. अ, त्यानिमित्तानं देखील भरपूर लोक इथे उपस्थित राहणार आहेत आणि आज भव्य मिरवणूक काढण्यात आली.
आई माझी एकवीरा दुर्गा माई, कालिका भवानी गो, आगरी कोल्याना पावली गो.
आई माझी एकवीरा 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 माऊली गो, आगरी कोल्यांना पावली.
आई माझी एकवीरा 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 माऊली गो, आगरी कोल्याना पावली.
आई तुझे नावाचा गो नावाचा गो अंगारा लावला कपाली गो.
आई माझी एकवीरा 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 माऊली गो, आगरी कोल्याना पावली.
आई माझी एकवीरा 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 माऊली गो, आगरी कोल्यांना पावली.
D J Ganesh. Agri कोल्यांच्या हौसा मौजाचा सण आयला यो नवरात्रीचा.
एकवीरा आई तुझा अंबिका, अवतार तुझा गो आई दुर्गेचा.
आई उदे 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 भिडली ललकारी गगनाला गो गगनाला.
आई माझी एकवीरा, एकवीरा, एकवीरा माऊली गो, आगरी कोल्याना पावली.
आई माझी एक वीरा एक वीरा एक वीरा माऊली गो, आगरी कोल्यांना पावली. दुर्गा माता आईली गावो गावा, भक्तीची सुटली मंजुल हवा.
आईचा शृंगार साजतो नवा, हृदयात भक्ती नसेल घ्यावा.
आई ठाई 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 दिसते भवानी मला गो मला.
आई माझी एकवीरा, एकवीरा, एकवीरा माऊली गो, आगरी कोल्याना पावली.
आई माझी एक वीरा एक वीरा एक वीरा माऊली गो, आगरी कोल्यांना पावली.
D J Ganesh.
Ashwin मासाच्या नव दिवसाला घटगो बसल्या घरा घराला.
नऊ दिवसाच्या नऊ गोमला सोनचाफ्याची फुलं पुंजला.
नव दिवस गो दिवस गो आई बैसली सिंहासनाला गो. आई माझी एक वीरा एक वीरा एक वीरा माऊली गो, आगरी कोल्यांना पावली.
आई माझी एकवीरा, एकवीरा, एकवीरा माऊली गो, आगरी कोल्याना पावली.
आई तुझे नावाचा गो नावाचा गो अंगारा लावला कपाली गो, आई माझी एक वीरा, एक वीरा, एक वीरा माऊली गो, अग्नी कोल्यांना पावली. आई माझी एक वीरा, एक वीरा, एक वीरा माऊली गो, अग्नी कोल्यांना पावली.